नमस्कार भावांनो आणि माझ्या ताईंनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पका पण आलंय. तर स्वागत आहे तुमचं Sunita Chavan या चॅनलमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, काय तिथे सगळ्या नुसता पसारा पडला, नुसता व्हिडिओ करायचा काय सगळं पसारा पडला.
तुलाच करायला लागणार आहे सगळं आज.
काय?
हा, आज मी नवीन वर्षाचं एक सुद्धा काम करणार नाही.
हम्म, चालू करला मी
हा, कशाला घरला चाललो?
जातो.
भांडे तेवढे घासून दे.
काय? ओ खो खोकला लागला, मरून जाईल.
अरे बघ, इथं खोकल्याचं औषध आहे.
औषध औषध औषध.
तर सगळ्यात आधी मी पसारावरून घेते आणि तुम्हाला ओट्सची रेसिपी कशी करायची ते सांगते. पक्या काय कडू मदत करायला तयार नाही. किचन अशा प्रकारे स्वच्छ झालेला आहे. पक्या, झालं का रे चहा पिऊन? कसा होता चहा?
टॉप. वाईट म्हणले की हाणून टाकचीला माझं, वाटोळ करचीला माझं.
तर आज आपण बनवणार आहे सफोला मसाला ओट्स. चला तर आपण आता हे सगळं कापून घेऊया. अशा प्रकारे सगळं कापून झालेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण ह्यात टाकूया तेल. तेल असं थोडं गरम होऊ द्यायचं आणि त्यात टाकायचं थोडंसं जिरा. जिरा असं भाजून घ्यायचं आणि त्यात टाकायची हिरवी मिरची. मिरची थोडीशी भाजून झाली की त्यात टाकायचा आपण कांदा. कांदा थोडंसं भाजून झालेला आहे. आता आपण टाकूया टमाटा. आता टाकूया गाजर आणि सोबत वाटाणे, मटर पण टाकूया.
स्टार्ट.
आता आपण यात टाकूया थोडीशी हळद. थोडंसं असं भाजू द्यायचं. आता टाकायचं आपल्याला चवीनुसार मीठ. आता आपण यात टाकूया ओट्स. आता आपण यात ओतूया पाणी. अजून थोडं शिजायचं बाकी आहे, शिजून झाल्यावर बघूया. तर भावांनो आणि ताईंनो, ओट्स तयार झालेले आहेत, तर या खायला. पका आहे घे आणि खाऊन सांग कसं झालंय.
होय होय, सांगतो सांगतो. बाबा लयच गरम आहे की रे. गार होती थोडं, थांबा.
पका कसं झालंय?
भारी झालं, एकदम बेस्ट. तिथे या असलं दररोज दररोज मला काय तर नवीन चांगलं चांगलं बनवून द्यायचं काय.
हा, बनवून देते की.
हा.
अं, रोज मला भांडे तेवढे घासून देत जा की.
कशाला?
हा, कशाला म्हणजे?
भांडी घासत नाही मी.
हा, मग जा, बनवून देत नाही मी पण. पक्या संपवलास का रे? मला ठेवला नाहीस?
एकदम भारी झालं तरी एकदम. पंछी बनू उडता फिरू मस्त गगन में.
पक्या, तुझ्या चॅनलचं नाव सांग.
पक्का कॉमेडी.
तर भावानो, पक्का कॉमेडी या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि पक्याला पण सपोर्ट करा. धन्यवाद.